मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या अनेक महिन्यापासून मनोज दराडे पाटील लढा देत आहेत तर आज अंतरवाली सराडीतून मुंबई आझाद मैदानावर जाणार आहेत मनोज दरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील देखील मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झालेत नंदुरबार ते आझाद मैदान चारशे आठ किलोमीटरच्या अंतर हे पायपीट करत गाठणार आहेत मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अनेक महिन्यापासून मराठा समाजाच्या लढा सुरू आहे मात्र शासनाकडून ठोस असा रिपीट मात्र शासनाकडून ठोस अशा भूमिका घेतल्या जात नाही मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करून सरकारला आहे यासाठी मोठ्या संख्येने मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्रातून आझाद मैदानावर धडकणार आहे त्यासाठी नंदुरबार शहरातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून नंदुरबार जिल्ह्यातील मराठा समाज मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत जय जिजाऊ जय शिवराज जय शंभूराजे आज दिनांक वीस तारखेला आज आम्ही नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं पदयात्रा सुरुवात करतो आहे जनांगे पाटील साहेबांना आम्ही समर्थन म्हणून आणि मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून हे आंदोलन चालू आहे तरी या आंदोलनात आम्ही नंदुरबार जिल्हावासी आणि माझे सहकारी बरेचसे आम्ही आता इथून कमीत कमी, कमी पन्नासशे साठ लोक पायी पैदल यात्रा करीत आहोत पुढं आमच्याशी बराचसा मोठा समाज जुळणार आहे साखरी आहे पुढील गावं आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत आणि ते आमच्याशी जोडून पुढील आम्ही प्रवास करू एवढंच सांगतो किती दिवस उपोषण करणार जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे मी मागे पण नऊ दिवस उपोषण केलं आणि आता पण जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी अमरण उपोषण चालूच ठेवणार आहे एक तर विजय यात्रा एक तर अंतयात्रा असा मग माझा हे हेतू आहे विजय यात्रा निघाली तर आम्ही गुलाल सरकारवर उडू आणि नाही निघाली तर आमची अंतयात्रा तिथं मुंबईलाच राहील एवढं बोलून तो सलाउद्दीन लोहार फास्ट 24 फोर न्यूज शहादा नंदुरबार